गडहिंग्लज साखर कारखान्याच्या सभेत कामगार मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर डागण्यात आली तोफ.
अध्यक्षीय भाषणात प्रकाश चव्हाण म्हणाले, मी येणार, पळून जाणारा नव्हे. तुमच्या प्रश्नाला समर्पक उत्तर देणार आहे. शांततेत सभा पार पाडण्यासाठी सहकार्य करावे. 10,000 शेअर रक्कम असल्याने सभासदांना 50 किलो साखर देण्यात येईल. कामगाराचा पगार देखील कामगार मंत्री यांचा अभिनंदनाचा ठराव करण्याच्या वेळी गोड साखर कारखाना चालू करण्याचा आमचा मनोदय आहे. ऊस उत्पादक सभासदांनी यासाठी सहकार्य करण्याची नितांत गरज आहे. नोटिसीच्या विषयाचे वाचन करत असताना व्हाईस चेअरमन प्रकाश चव्हाण यांनी सभासद पटलावरील सर्व विषयांच्या मंजुरीची मागणी केली असताना मंजूर, मंजूर, मंजूर अशा घोषणांनी सभासदगृह दणाणून सोडला. विरोधी सेवानिवृत्त कामगाराचे नेते शिवाजीराव खोत यांनी याला त्यांच्या कार्यकर्त्यांनी कडाडून विरोध करून नामंजुरीच्या घोषणा दिल्या. त्यामुळे सभागृहात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. यावेळी साखर कारखान्याचे माजी संचालक व पंचायत समितीचे माजी सभापती अमरसिंह चव्हाण यांनी कारखान्याचे व कामगारांचे वाटोळे केलं असेल तर ते हसन मुश्रीफ यांनी वाटोळे करून कारखाना डबघाईला आणला असा घणाघाती आरोपही त्यांनी यावेळी केला. यावेळी साखर कारखान्याचे सर्व संचालक, संचालिका तसेच संग्रामसिंह कुप्पेकर, हेमंत कोलेकर, चंद्रकांत सावंत, रवी शेंडुरे, सचिन देसाई यांच्यासह ऊस उत्पादक सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नियमित पहा DBC.